नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी मक्याचे समोसे बनवलेले, खूप छान टेस्टी असे बनवून तयार झालेले. त्यासाठी इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल. तेल व्यवस्थितपणे आपल्याला मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थितपणे मैद्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी ॲड करून मी अशा प्रकारे घट्ट असं पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे, तो मी साईडला ठेवते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 कप मक्याचे दाणे, 1 ते 3 4 लसणाच्या पाकळ्या, 1-2 हिरवी मिरची आणि कोथिंबीर दरदरीत वाटून घेतलेला आहे. तर मी ते गॅसवरती कढई ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करून तेल गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की 1 कप मक्याचे दाणे घेतलेले आहेत, तो हलके असे गरम करून घ्यायचे आहे आणि मिक्सरमधनं वाटलेला जो दरदरीत मक्याचा जो पेस्ट आहे ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आता मी इथे अर्धा चमचापेक्षा कमी लाल तिखट, चिमूटभर हळद, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ आणि वरून थोडीशी कोथिंबीर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे मिश्रण आपल्याला 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर इथे 2 मिनटं झालेले आहेत, तर मी हे मिश्रण 2 मिनिटासाठी ना वाफवून घेते. तर 2 मिनटं झालेले आहेत, तर मी गॅस बंद करते. तो आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे मी एक चीज क्यूब घेतलेला आहे, तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. ऑप्शनल आहे चीज, तुम्हाला जर यूज करायचं असेल तर तुम्ही करू शकता, जर आवडत असेल तर, नाही केलं तरी चालेल, स्किपसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे हे सारं चीज ना व्यवस्थितपणे मी मिश्रणामध्ये मिक्स करून घेते. तर अशा प्रकारे आपलं समोशाचं परफेक्ट असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तो मी साईडला ठेवते. तर ते पीठ जे आहे ते छान भिजलेलं आहे, ते व्यवस्थितपणे अजून जरा मऊ करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एक गोळा घेऊन आपण नॉर्मल चपाती कशी लाटतो तशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे आणि मधून कट करायचं आहे आणि एक बाजू बंद करून ते प्रेस करून घ्यायचं आहे, दुसरी बाजू बंद करून ती सुद्धा प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि तीही बाजू बंद करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या समोशाचा परफेक्ट असा आकार आलेला आहे. तर अशा प्रकारे मी बाकीचे सुद्धा समोसे बनवून घेते आणि इकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि एक एक करून समोसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर समोशाला छान गोल्डन कलर आल्यावर आपण काढायचे आहेत. तर इथं कलर आलेला आहे छान गोल्डन ब्राऊन. तर अशा प्रकारे आपले समोसे बनवून तयार झाले आहेत खमंग असे. तर मुलांना खूप आवडलेले समोसे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.